नमस्कार मित्रांनो, भक्तीजीवन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. manglagaurichi kahani. आटपाट नगर होते. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अल्लख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हा चालता होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्याने तिला युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा तिनं झोळीत घातली. बुवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मुलं बाळं होणार नाही असा त्याने श्राप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवांनी शाप दिलेला होता. तर बुवा म्हणाले, आपल्या निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथे खण, देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तुला पुत्र होईल. असे बोलून बुवा चालता झाला. तिने आपल्या पतीला सांगितले. वाणी रानात गेला. घोडा अडला तिथे खणले. देवीचे देऊळ लागले. आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. धनद्रव्य वगैरे सर्व आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. मी प्रसन्न झाले आहे. तुला संतती सुख देते. अल्पायुषी पुत्र पाहिजे तर गुणी मिळेल. दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल. ज कन्या घेतली तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागू मागून घे. ह्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं सांगितलं, माझ्या मागल्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोस खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दे आणि फळ घे सांगितल्यानंतर देवळामागे गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मोठभर घरी नेण्याकरिता घेतला. तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे. चार पाच वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे, घेऊन घरी जा. घ फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातले. ती गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण झाले. मुलगा झाला. अभयतास मोठा आनंद झाला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविला. मामाबाचे काशीत जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत काही मुले खेळत होत्या. त्यात एकमेकींचे भांडणं लागली. एक मुलीला एका मुलीला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रांड द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते, आमच्या कुलवंतामध्ये कोणी रांड होणार नाही, मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकले. त्यांच्या मनात आले, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. त्या दिवशी राहिले तेथे त्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते.
लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीचे आईबापास पंचाईत पडली. कोणातरी प्रवासी मिळेल तर त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्यास नेले. गोरज लग्न लावले. उभयतांस गौरीहारापाशी निजविले. दोघे झोपी गेली. मुलीला देवाने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल. त्याला प्यायला दूध ठेव. एक कराजवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. तो अंगठ्या अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने तसे केले. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर तिला त्याने अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेली. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झाले? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई करा उघडून पाहू लागली तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पाहिला वर मांडवात आला. पहिला मुलीला खेळायला आणली. म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी याचबरोबर खेळत नाही. रात्रीच्या लाडवाची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना काळजी लागली. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून धुवावेत, भावांनी गंध लावावे आणि बापांनी विडा द्यावा असा क्रम चालू केला. इकडे मामा भाचे काशीस गेले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यावयास आले तेव्हा manglagaur आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळले. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितले, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. हे म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानास सांगितले. ह्यांनी पालखी पाठविले. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्यास ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझजवळ खूण काय आहे? त्याने लाडवाचे ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचा सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिने सांगितले, मला मंगळागौरीचे व्रत असते. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची सर्वजण जमली आणि त्या व्रताचे उद्यापन केले. तिला manglagaur प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो आणि आपले सौभाग्य अखंड राहो इतकीच देवीची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.